मृत्यू झालाय.
जर समजा उद्या काही आमच्या गावात असं घडलं तर त्याला सरकार जिम्मेदार राहणार आहे का? नाही चालणार, नाही चालणार.
नाही चालणार. सरकारची मनमानी नाही चालणार.
प्रश्न खूप गंभीर दिसतो, याला नक्कीच सगळ्यापर्यंत पोहोचवायला पाहिजे. Can I come sir?
Yes.
Sir, एक मोठी बातमी कळाली आहे.
काय आहे सांग ना पटकन.
सर, एक रामपूर नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये एक शेतकरीकडे एका एका शेतकरीकडे दहा दहा एकर जमीन आहे.
दहा दहा एकर, बापरे.
हो सर, आणि त्या जमिनीवर शेत जे सरकार आहे ना, तिथे फॅक्टरी बांधायचं ठरवत आहे.
वा, आपल्याला तर जॅकपॉटच भेटला की. आपण तर नसलेली बातमी असलेली करून सांगतो. ही तर खरी बातमी आहे, हिला कसं सोडायचं?
सर, मला तसं म्हणायचं नाही हो, त्यांना न्याय द्यायला पाहिजेत ना.
बर, बघूया आपल्याकडून त्यांना काही मदत होईल का, मी बघतो.
नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार. सरकारची मनमानी नाही चालणार.
सरकारची मनमानी नाही चालणार.
ए, शांत व्हा, शांत व्हा. काय लावले तुम्ही नाटके? तुम्ही अजून गाव रिकामी नाही केलं. दोन दिवसाचा वेळ देतो. दोन दिवसात जर हे गाव खाली नाही केलं तर एकेकाच्या घरावर बुलडोजर चालवेल. नाही नाही लावणार. यशवंत गायकवाड.
अरे जा रे जा, तुझ्या धमकीला आम्ही भिकत नाही. जा, जा.
तर नमस्कार, आपण पाहतात साक्ष सत्याचे कौल जनतेचा. तर मी आज आलेलो आहोत बुलढाणा जिल्ह्यातील निसर्गरम्य अशा रामपूर गावात. तर येथे सरकार फॅक्टरी थांबवून उभारण्याचे ठरवले आहे. त्यास तेथील गावकऱ्यांचा सक्त नकार आहे, त्यामुळे ते तेथे आंदोलन करीत आहेत. तर आपण पाहूया.
सरकारची मनमानी नाही चालणार.
थांबा थांबा, मला माझ्या पत्रकारांनी तुमची सर्व अडचण सांगितलेली आहे.
अजून एक.
हो, असं नका म्हणू. हे बघा, तुम्ही न्यूज चॅनलवरती लाईव्ह होत, कितीतरी श्रोते तुम्हाला पाहत आहेत. आम्ही आमच्यातर्फे तुम्हाला न्याय भेटेल यासाठी आम्ही चर्चासत्र भरवणार आहोत. तर तुमच्यापैकी कोणी चर्चासत्रात उपस्थित राहून तुमचे मत जनतेसमोर मांडेल का? तर ठरलं, आम्ही तुम्हाला वेळ कळवू, त्या वेळेत उपस्थित राहून तुम्ही तुमचे मत मांडा. तर आपण भेटूया छोट्याशा ब्रेक नंतर.
नमस्कार, आपण पाहत आहात साक्ष सत्याची कौल जनतेचा. तर आजच्या रोखटोक कार्यक्रमाचा विषय आहे बुलढाणा जिल्ह्यातील रामपूर गावात फॅक्टरी बांधायची की नाही. रामपूर गाव हे अगदी निसर्गरम्य गाव आहे. गावात खूप शेती आहे आणि अशा गावात सरकार म्हणते फॅक्टरी बांधायचं, पण रामपूर गावकऱ्यांनी लोकांनी यासाठी स्पष्ट नकार दिलेला आहे. तर यावरच सगळ्यांचे मत घेण्यासाठी इथे पहिले पाहुणे आलेले आहेत आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी.
श्री निर्मलाताई देसाई. यानंतर शेतकऱ्यांच्या वतीने बोलण्यासाठी आंदोलन प्रमुख म्हणून श्री अमोल डांगे सर येथे उपस्थित आहेत. पर्यावरण पर्यावरणाचा अभ्यास करणारे पर्यावरणाचे शास्त्रज्ञ माजी पर्यावरण प्रमुख रमाताई कुलकर्णी येथे उपस्थित आहेत. अनुभवी पत्रकार म्हणून सीमा कराडे सुद्धा येथे उपस्थित आहेत. आणि बुलढाणा जिल्ह्यातील नामांकित व्यापारी श्री यशवंत गायकवाड येथे उपस्थित आहेत. तर माझा पहिला प्रश्न अमोल डांगे सरांना, सर, काय आहे तुमच्या अडचणी?
अहो आम्ही आमच्या अहो आम्ही आमच्या रामपूर गावात कित्येक वर्षापासून शेती करत आले आहोत. तर अचानक काही काही माणसे आमच्या गावात येतात आणि आम्हाला गावचं गाव खाली करून जायला सांगतात आणि काय तर म्हणे पेटीसाईडची फॅक्टरी बांधायची म्हणे, ज्याचं आम्ही नाव पण ऐकलेलं नाही.
पेटीसाईड नाही हो, पेस्टिसाइड्स म्हणजे कीटकनाशके, जे तुम्ही पिकांना रोग लागू नये म्हणून वापरता ना ते.
अहो अहो ते काय पण राहो, पण आम्ही आम्ही शेतकरी आमची जमीन देणार नाही म्हणजे
ना गावात फॅक्टरी बांधली तर आजूबाजूचा देशाचाही विकास होईल.
म्हणजे आम्ही देशाचे कोणी लागत नाही का?
अहो, तुम्ही लागताय, त्यामुळेच आम्ही तुम्हाला त्याचा मोबदला देत आहोत. आम्ही तुम्हाला शहरात पाठवून सरकारी नोकऱ्याही देत आहोत.
म्हणजे तुम्ही आमच्या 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 शेतीची शेतीचे मालक सोडून दुसऱ्याकडे जे शहराकडे जाऊन नोकर बनायला सांगताय काय?
अहो, आम्ही याचे आश्वासन देतो की तुमची ती वेळ येणार नाही. तुम्हाला याचा मोबदला आम्ही देत आहोत.
बक्कळ झाले तुमचे असे खोटे आश्वान आश्वासने, पण आम्ही आमची शेती जमीन देणार नाही म्हणजे देणारच नाही.
अहो पण तुमच्या गावाचा विकास होत आहे, रोजगारी कमवत आहे, बेरोजगारी कमवत आहे, रोजगार वाढत आहे, गावात नोकऱ्या मिळत आहे, तुम्ही याचा विचार नाही केला?
कसला विकास हो? तुम्ही तर आमच्या पूर्वजांची शेतजमीन हडपून घ्यायला बघता.
अहो, यात तुमचाच विकास आहे.
कसला विकास?
थांबा थांबा, एकदा त्यांचे म्हणणे तरी ऐकून घ्या.
अहो, आपला आपला देश अर्थव्यवस्थेत पाचव्या क्रमांकावर आहे. आपल्याला अशा कार कारखाने उभारून आपल्या देशाचा वर क्रमांक आणायला पाहिजे.
बरं थांबा. आज आपल्यासोबत येथे उपस्थित आहेत आपल्या महाराष्ट्राचे माजी पर्यावरण प्रमुख आणि सोबतच एक अनुभवी पत्रकार. तर आपण त्यांचे मत जाणून घेऊया.
माझ्या माहितीनुसार रामपूर गाव हे एक निसर्गाचा वरदान लाभलेले गाव आहे. रामपूर गावाच्या बाजूनेच निळ्या पानाने खळखळून वाहणारी नदी आहे. रामपूर गावात मोठ्या प्रमाणात सुपीक जमिनी आहेत, म्हणून शेतकरी वर्षानुवर्षे तिथे पीक पीक उगवून पूर्ण जिल्ह्याला पुरवठा करीत आहेत. अहो, या कारखान्यासाठी एखाद वेळेला आपल्याला दुसरीकडे जमीन भेटेलही, पण या शेतकऱ्यांना अशी सुपीक जमीन पुन्हा भेटणे नाही.
हं, मी मंत्री मंत्री साहेबांशी सहमत आहे. भारतात अगोदरच सुपीक जमिनीचे वरचेवर प्रमाण कमी होत आहे आणि त्यात जर जमिनीवर तुम्ही कारखाना बांधणार म्हणजे हे त्या जमिनीचा दुरुपयोगच की हो. या या जमीन निवड या जमिनीची निवड करण्यामागचे तुमचे कारण काय आहे?
अहो, रामपूर जिल्ह्यातील जमीन, रामपूर गावातील जमीन अगदी सपाट व मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे ही जमीन कारखाना बांधण्यासाठी योग्य ठरते आणि त्या त्याचबरोबर त्या गावाच्या साईडला एक नदी आहे, त्यामुळे पाणी पुरवठ्याचा पण प्रश्न ख समाप्त होतो.
आणि आमची एकच असं आमची एकच फॅक्टरी नाही की तुमच्या गावाला असं काही धोका होईल, त्याची जिम्मेदारी आम्ही घेऊ.
अहो, तुम्ही फक्त तुमचाच विचार करताय. रामपूर गाव हे अगदी निसर्गरम्य गाव आहे. तिथे पर्यावरणाचा ऱ्हास झाला तर? भोपाळमध्ये अशाच एका फॅक्टरीतून पाईपलाईन फुटून मिथेन गॅसचा संसर्ग झाला. तीन हजार लोक तर जागेवरच मेली आणि पंधरा हजार लोक केवळ त्या वायूच्या संपर्कात येऊन मेली. ह्याच्यावर सरकारने काही उत्तर दिले का?
हे कारखाने बांधण्यासाठी बांधण्यासाठी तुम्ही आज येथे वृक्षतोड कराल. अशीच वृक्षतोड, जंगलतोड वायनाडमध्येही झाली होती. त्याचा परिणाम तुम्ही पाहिलाच ना? त्या वायनाडमध्ये अख्खे मोठेच्या मोठे डोंगर कोसळून पडले. त्यामुळे हजारो संख्यामध्ये जीवितहानी व वित्तहानी झाली.
अहो, पण सरकार त्याच्यावर उपाययोजना करतच आहेत की.
पण असं आमची एकच फॅक्टरी तुमच्या गावाला काही होत नाही. अशा आम्ही भरपूर फॅक्टरी आहेत आमच्या हर एक गावामध्ये, अशा भरपूर फॅक्टरी आहेत. तुमच्या गावाला काही धोका होणार नाही याची जिम्मेदारी आम्ही घेऊ.
आज तुम्ही एक कारखाना बांधण्यासाठी परवानगी देईल, उद्या चार, परवा चाळीस, यावर काही रोख लागणार आहे की नाही?
अहो, असे कित्येक कारखाने तुम्ही स्वतःच सांगताय तुम्ही बांधताय. मग अशा कित्येक कारखान्यात तुम्ही कित्येक रसायने वापरत असाल. ही रसायने जर वातावरणात वातावरणात मिळली तर वातावरणात ग्रीन हाऊस गॅसेस जसे chlorofluorocarbon, carbon dioxide, carbon मोनॉक्साईडचे प्रमाण किती वाढेल. ह्याने संपूर्ण विश्वाला ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज सारखे समस्यांना सामोरे जावे लागेल. आपल्याला हवामान बदल, हिमनदांचे पिघळणे, ओझोन लेअर डिप्लेशन अशा कित्येक समस्यांना आपण कारखानदारीमुळे आमंत्रण देत आहोत. हे कितपत योग्य आहे बरे?
बरोबर आहे मंत्री साहेब. ग्लोबल वॉर्मिंगच्या वाढते वाढत्या तापमानामुळे समुद्र पातळीवरही वाढ झाली आहे. त्यामुळे कित्येक तरी अनावश्यक ढगांची निर्मिती, अतिरेक पाऊस होत आहे. याचा परिणाम तुम्ही पाहतच आहात ना? उत्तर प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणात ढगफुटी झाल्यामुळे अनेक मोठेच्या मोठे महामार्ग वाहून गेले. केदारनाथमध्ये मोठ्या प्रमाणात ढगफुटी झाल्यामुळे तिथे हजारो संख्येत लोक मृत पावले. यावर सरकार अजूनही अबोल आहे.
अशा विषारी पावसांमुळे आम्ल पावसाचा प्रमाण आपल्याकडे जास्त झाला आहे. आम्ल पावसाने सुपीक माती नापीकमध्ये नापीकमध्ये तयार होत आहेत. ह्या आम्ल पावसामुळे पाण्यात राहणारे जलचर ह्यांच्यावर किती मोठा धोका निर्माण होत आहे. दुसरीकडे वृक्षतोडी, ज्याच्याने वन्यजीवांनाही हानी होत आहे. तुमच्या एका फॅक्टरीमुळे केवळ या शेतकऱ्यांनाच नाही तर अबोल प्राण्यांना देखील त्रास होत आहे.
हे काही असो, पण आम्ही आमची शेतजमीन फॅक्टरी बांधण्यासाठी देणार नाही म्हणजे नाहीच.
आपल्याला दोन्ही मतांचा विचार करून उपाय केला पाहिजे.
हो, पण ह्यात पर्यावरणाचा किती ऱ्हास होत आहे.
अहो, पण आपल्याकडे नव्या नव्या टेक्नॉलॉजी आल्या आहेत, ज्याने आपण केमिकल्स व हार्मफुल जे गॅसेस फॅक्टरीजमधून रिलीज होतात त्याला आपण नष्ट करू शकतो. त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हासही होणार नाही व नदीही नदीही प्रदूषित होणार नाही.
असं जर उद्या चलून काही पाईप फुटून आमच्या गावात जर असे जर अ, रसायन फैलून जर लोक मेले तर तुम्ही अ, याचे जिम्मेदार राहणार का?
अहो, आम्ही असे आश्वासन देतो की तुमच्या गावात असे काहीही होणार नाही. ते त्याची पूर्णपणे काळजी घेतील.
थांबा थांबा, चर्चासत्राची वेळ आता संपलेली आहे. स जनतेने सर्वांचे मत ऐकून घेतलेले आहे. आता लवकरच आपल्याला जनतेचा कौल कळेल. तर भेटूया पुढच्या चर्चासत्रात नवीन विषय.
नाही चालणार, नाही चालणार. सरकारची मनमानी नाही चालणार, नाही चालणार.
अरे अरे तुम्ही सर्वजण अजून इथेच? आम्ही तर ऐकले तुम्ही मीडियापर्यंत गेला होतात, जनतेला तुमच्या अडचणी सांगितल्या होत्या. एवढे दिवस झाले, यावर काही उपाय निघाला नाही का?
अहो काय हो, आम्ही ते चर्चासत्र भरवलं व तिथं आम्ही आमचे मत मांडले, पर आ- या या चर्चासत्राचा पर काही निकालच लागत नाही. आम्ही आ- आता गरीब शेतकरी काय करणार?
होय होय.
आता आमचं काय होईल?
बघताय प्रेक्षकांनो, हे आंदोलनकारी तब्बल एक दीड महिना झाला इथे आंदोलन करीत आहेत. ते सरकारला आपल्या जमिनी एका कारखान्यासाठी देण्यास सक्त विरोध करीत आहेत, पण सरकार काही आपला आपला विचार बदलत नाही व हे देखील आंदोलन सोडत नाहीत. काय वाटते हो, कुठे जाईल हा विषय? काय आहे तुमचा कोल? काय आहे जनतेचा कोल? हा प्रश्न चार व्यक्तींच्या जीवाचा की चार व्यक्तींच्या सोयीचा?